Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. फरार असताना वाल्मिक कराड पुण्यात कुठे थांबला होता? तपासातून धक्कादायक माहिती आली समोर. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत वाल्मिक कराडशी संबंधित व्यक्तींनी ऑफिस स्पेसेस विकत घेण्यासाठी व्यवहार केल्याची माहिती समोर आली होती. या इमारतीत अशा दोन ऑफिस स्पेसेस विकत घेणाऱ्यांमध्ये ज्योती मंगल जाधव या महिलेचे नाव आहे. त्यांच्या नावावर कुशल वॉल स्ट्रीट या इमारतीत दोन ऑफिस स्पेसेसची खरेदी करण्यात आली. या इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावरील ऑफिस नंबर 610C ही जागा, ज्याचं क्षेत्रफळ 46.71 चौरस मीटर आहे, ज्योती मंगल जाधव यांनी खरेदी केली. त्याचबरोबर सहाव्या मजल्यावरील 611B ही आणखी एक ऑफिस स्पेसची जागा, ज्याचं क्षेत्रफळ 54.51 चौरस मीटर आहे, ती देखील खरेदी करण्यात आली आहे. ही खरेदी करताना ज्योती मंगल जाधव यांचा मूळ पत्ता अहमदनगरचा देण्यात आला आहे. या ज्योती मंगल जाधव या वाल्मिक कराडशी संबंधित असून त्यांची देखील massajog प्रकरणात चौकशी करण्यात आली. या ज्योती मंगल जाधव यांच्या नावे पुण्यात देखील फ्लॅट असून वाल्मिक कराड फरार असताना त्यांच्या घरी थांबला होता अशी माहिती देखील समोर आली आहे. आता वाल्मिक कराड पुण्यामध्ये असताना नेमकं काय काय घडलं या सर्व बाजूनं पोलिसांकडून तपास सुरू आहे. दरम्यान massajogचे सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली होती. वाल्मिक कराड सध्या तुरुंगात असून त्याची कोठडी आज संपली होती. त्याला न्यायालयात हजर केला असता कलम 302चा गुन्हा दाखल करून त्याला मकोकामध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता massajogचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड समाविष्ट आहे की नाही हे आता तपासातच उघड होणार आहे. परंतु वाल्मिक कराडच्या संबंधी जे त्याने फरार असताना पुण्यात कुठे आश्रय घेतला, नेमका कोणाच्या संपर्कात होता, या बाबतीत आता पोलिसांचा तपास सुरू आहे. एकंदरीतच हे प्रकरण आता मोठ्या प्रमाणावरती अपडेट यामध्ये समोर येत आहेत आणि अनेक धक्कादायक खुलासे अंजनी दमानिया असेल, धस असतील किंवा आव्हाड असतील यांच्याकडून केले जात आहेत. यामुळे या प्रकरणाला आता आणखीन काय कलाटणी मिळते हे येणारा काळच ठरवणार आहे. धन्यवाद.